नमस्कार, आपण आहोत एरंडोल शहरातील प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व, एरंडोल नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा एरंडोल नगर वाचनालयाचे अध्यक्ष जगदीश भाऊ ठाकूर. आज त्यांचा वाढदिवस आहे. अभिष्टचिंतन त्यांचं या ठिकाणी संपन्न होतो आहे. सकाळपासून कार्यकर्ते, मित्र, सर्व आप्तगण त्यांना शुभेच्छा देत आहेत. भाऊ, काय सांगाल आपण? आपला आज वाढदिवस आहे, 54वा हा वाढदिवस आहे, 55व्या वर्षात पदार्पण होतं आहे आपलं, काय सांगाल?
आज मी सर्वप्रथम ज्यांनी ज्यांनी अभिष्ट चिंतन केलं त्यांना धन्यवाद देतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झालेला मी कार्यकर्ता असल्याने "तेरा वैभव अमर रहे माँ, हम दिन चार रहे ना रहे" या उक्तीप्रमाणे आपण या समाजाचं देणं लागतो आणि या समाजाची सेवा आपल्या हातून येनकेन प्रकारे हो असा आमचा प्रयत्न असतो. अतिशय लहान कामापासून तर राष्ट्रकार्यापर्यंत माझ्या हातून कायम अशीच सेवा घडो, आरोग्याची सेवा घडो आणि यापुढे देखील मी समाजाचा उपयुक्त असा घटक ठरो असंच मी या दिनानिमित्त संकल्प करतो. आणि ज्या वाचनालयात मी बसतो आहे, ज्या वाचनालयाचा अध्यक्ष आहे, त्या वाचनालयाच्या माध्यमातून मी असं म्हणेल की वाचन संस्कृती वाढली पाहिजे आणि मुलांनी वाचन केलं पाहिजे आणि त्याच्यातनंच पुढची भावी पिढी ही कणखर सावरकरांसारखी, टिळकांसारखी घडेल असं मला वाटतं. धन्यवाद.
भाऊंच्या पुढील कार्यास मनपूर्वक शुभेच्छा देऊया. धन्यवाद.